तर मुंबई महापालिकेच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या तेजस्वी घोसाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश झाला. तेजस्वी घोसाळकर या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराज असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून दबक्या आवाजात सुरू होती. या नाराजीमधूनच त्यांनी शिवसेना युबीटीला रामराम केल्याचं दिसतंय आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यांना मी नाही विसरू शकत.
त्यामध्ये मेट्रो असेल, अटल सेतू, कोस्टल रोड, वरळीमध्ये मराठी माणसाला बी डी डी चाळीमध्ये पाचशे साठ फुटाचं घर असेल, मुंबई शहरामध्ये एस टी पी प्लांटचं काम असेल, असे अनेक प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडून आलेले असल्यामुळे मुंबई शहरातल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा हा प्राप्त होत आहे. त्याचंच प्रत्यय आपल्याला आज पाहायला मिळालं की उबाठा गटाच्या विद्यमान नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर, वॉर्ड क्रमांक एक, दहिसर विधानसभा क्षेत्र, यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
हा निर्णय खरंच खूप कठीण आहे आणि खूप गोष्टी आहेत त्या मी बोलू शकत नाही, पण एक पक्ष सोडताना किंवा ते परिवार सोडताना त्यांनी ज्यांनी ओळख दिली मला ते सोडताना खूप दुःख होत आहे. पण माझ्या विक प्रभागात विकासाची कामं करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरंच मला विकासाची कामं करायची आहेत आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझी ही सगळी कामं होतील अशी मी अपेक्षा करते. आणि जे अभिषेकचं निर्घृण हत्या झालेली आहे त्याबद्दलही जी सी बी आयनी तपास लावलेला तपास लावत आहे संथगतीने, त्याचाही फटाफट तपास होईल आणि मला न्याय मिळेल, माझ्या घोसाळकर कुटुंबांना न्याय मिळेल हीच अपेक्षा मी सी एम साहेबांकडून करते.
आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या पक्षाशी जुनं नातं राहिलेलं आहे घोसाळकर कुटुंबियांचं. त्या बोलताना असं सुद्धा म्हणाले की मला खूप वेदना होत आहेत, परंतु मला हा निर्णय घ्यावा लागला.
नाही, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत त्याच्यावर, पण आज मी बोलणार नाही, कारण मला ह्या विषयाकडनं डायव्हर्ट करायचं नाही आहे.
परंतु आजच त्यांचा पक्षप्रवेश झाले, नुकसान होईल शिवसेनेचं?
होऊ दे ना, बिलकुल नाही, पण त्याच्यावर नंतर बोलेन. खूप आमच्याकडे पण खूप गोष्टी बोलण्यासारख्या.
आणखी एका मोठी बातमी आहे, कोल्हापूरमधून ही बातमी आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी कोल्हापूरच्या के एम टी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्यात आलंय. उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रस्तावावर सही केली आहे. एकशे छप्पन्न कर्मचाऱ्यांना कायम केलेला आहे. पस्तीस वर्षांपासून रोजंदारी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता सेवेत कायम केलेला आहे. तर आजपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि बरोबर त्याच्या आधीच हा निर्णय झाल्याची चर्चा आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय सांगाल, पालिका निवडणुका लवकरच लागू शकतात असं बोललं जात आहे आणि अशामध्येच या कर्मचाऱ्यांना कायम केलंय, काय अपडेट्स याविषयी?
आज निवडणूक आयोगाची आहे ते पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेनंतर कदाचित निवडणूक आहे ती घोषित होण्याची शक्यता आहे, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेच्या जवळपास एकशे छप्पन रोजंदारीवरच्या केएमटी बस सेवेतील कर्मचाऱ्यांना सरकारनं कायम सेवेत आहे ते घेतलेलं आहे. जवळपास पस्तीस वर्षाचा संघर्ष आहे तो त्यांचा यामुळे थांबलेला आहे. यापूर्वी सुद्धा पाचशे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांना हे ते कायम सेवेत घेतलं होतं. कोल्हापूर शहराचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी पाठपुरावा यासाठी केला होता. नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा सगळा प्रस्ताव प्रलंबित होता. मात्र आत्ताच जी माहिती मिळते त्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावावरती स्वाक्षरी केलेली आहे. लवकरच त्यांना आता नियुक्तीपत्र आहे ते देण्यात येणार आहे. एकूणच पाहायला गेलं तर या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी आजचा हा आनंदाचा दिवस आहे आणि एक मोठी भेट आहे ती या निमित्तानं आहे ते या कर्मचाऱ्यांना मिळाल्याचं पाहायला मिळते. एकंदरीत या सगळ्या निर्णयाचा फायदा कसा आता राजकीय स्वरूपात या पक्षाला होतोय ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. मात्र या सगळ्या कर्मचाऱ्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण असाच म्हणावा लागेल.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.